नमस्कार, मी अमोल शिर्के, अकोले टाइम्समध्ये आपलं स्वागत करतो. पाहूया एक आत्ताची महत्त्वाची बातमी. अकोले तालुक्यातील धामणगाव आवारी परिसरात एक विनयभंगाची घटना घडली. मात्र या घटनेला 5 दिवस उलटून गेले तरी पोलिसांनी आरोपीला अद्याप अटक केलेली नाही. रमेश ज्ञानदेव पोखरकर या तरुणावर अकोले पोलीस ठाण्यात विनयभंग आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल आहे. अटकेच्या भीतीने रमेश पोखरकर या तरुणाने विष प्राशन केल्याचे नाटक केले असून तो सध्या अकोले रुग्णालयात ॲडमिट आहे. हा तरुण आजारी नसून पोलीस जाणून बुजून त्यास मदत करीत असल्याचा आरोप नातेवाईकांनी केला आहे. वास्तविक पाहता पोलिसांनी इतक्या दिवसात आरोपीला ताब्यात घेणं आवश्यक होतं. खरोखरच आरोपीची प्रकृती खराब असेल तर पोलीस अटकेतील आरोपीला रुग्णालयात दाखल करू शकतात. मात्र या प्रकरणातील पोलिसांची भूमिका संशयास्पद असल्याने पीडित मुलीच्या नातेवाईकांनी नाराजी व्यक्त केली आहे. अकोले टाइम्सच्या वृत्तानंतर पोलीस आता काही कारवाई करणार का, आरोपी पोखरकर यास अटक करणार का, याकडे संपूर्ण अकोले तालुक्याचे लक्ष लागून राहिले.